आषाढाची चाहूल लागताच शेतात पेरण्या होतात आणि मग वारकऱ्यांना वेध लागतात ते वारीचे. वारी केवळ यात्रा नाही तर 800 वर्षांची चालती बोलती परंपरा आहे. विठ्ठल नामाच्या गजरात, टाळचिपळ्यांच्या तालात आणि संतांच्या अभंगांमध्ये हरवून जाणारी ही वारकरी परंपरा. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या पावन पादुका घेऊन हजारो वारकरी शेकडो किलोमीटरचा प्रवास करत पंढरपूरची वाट चालतात. यंदाही ज्ञानबा तुकारामचा गजर करत पालख्या Maharashtra चा आराध्य दैवत असलेल्या विठुरायाला भेटायला निघतील. यंदाच्या वारीचं वेळापत्रक काय असणार आहे, वारी म्हणजे नेमकं काय, त्याचं महत्व, इतिहास आणि उद्दिष्ट काय, हे आज सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी सानिका, Mic Testing मराठीमध्ये तुमचं स्वागत करते. तर चला आता समजून घेऊयात आषाढी एकादशी काय आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी शेषशाही भगवान श्री विष्णू शयन करतात आणि कार्तिकी एकादशीला जागृत होतात अशी समजूत आहे. पंढरपूरचा पांडुरंग हा श्री विष्णूंचा अवतार असल्याने या दोन्ही दिवशी पंढरपुरात यात्रा भरते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवाशयनी आषाढी एकादशी म्हणतात. हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्ट्या महत्वाचा मानण्यात येतो. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. त्यामुळे आषाढी एकादशीला इथे संत आणि वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. या मेळ्याला Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणून लाखो भाविक लोक हरिनामाचा गजर करत दिंडीत पायी चालत येतात. वारकरी चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वरून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथ महाराजांची आणि उत्तर भारतातून कबीरांची पालखी येते. यंदा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे प्रस्थान 19 जूनला होणार आहे, तर संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे 18 जूनला प्रस्थान होणार आहे. 5 जुलैला दोन्ही मुख्य दिंड्या पंढरपुरात दाखल होतील. आता पाहूयात पालखीचा प्रवास कसा असतो. पालख्यांचा प्रवास हा 17 दिवसांचा असतो. पुणे जिल्ह्यातील आळंदी येथून वारकरी संत ज्ञानेश्वरांची पालखी घेऊन पायी प्रवास करतात. त्या पालखीचा प्रवास पुणे, जेजुरी, सासवड, तरडगाव, लोणंद, नातेपुते, फलटण, माळशिरस, बंडीशेगाव, वेळापूर आणि वाखरी या शहरांमधून ते पंढरपूरपर्यंत पोहोचतात. तर तुकाराम महाराजांची पालखी घेऊन वारकरी देहू शहरापासून पायी चालत त्यांच्या मुख्य यात्रेला सुरुवात करतात. देहू येथून निघून वारकरी आकुर्डीवरून पुणे मार्गे लोणी काळभोर, यवत, वरवंड, उंडवडी, बारामती, अकलूज, वाखरी आणि पंढरपूर असा प्रवास करतात. या दोन्ही पालख्यांचा मुख्य सोहळा असतो तो म्हणजे रिंगण सोहळा. हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी अनेक वारकरी ठरलेल्या ठिकाणी जमा होतात. आता पाहूयात वारीची परंपरा कधी सुरू झाली. 13व्या शतकात ही परंपरा असल्याचा उल्लेख आहे. संतश्रेष्ठ ज्ञानदेवांच्या घराण्यात पंढरीच्या वारीची परंपरा होती. त्यांचे वडील वारीला जात असल्याचा उल्लेख आढळतो. ज्ञानदेवांनी भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन सर्व जातीपातींच्या समाजाला एकत्रितपणे या सोहळ्यात सामील करून घेतले. हेच व्यापक स्वरूप समजून घेत पुढे एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, शंकर स्वामी शूरकर महाराज, मल्लप्पा वासकर यांसारख्या संतांनी वारीची परंपरा चालवली. असंही म्हटलं जातं की 1685 मध्ये तुकारामांचे धाकटे पुत्र नारायण बाबा, ज्यांचे मन नाविन्यपूर्ण होते, त्यांनी पालखी सुरू करून दिंडी वारीच्या परंपरेत बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केला. हे सामाजिक आदर आणि शांतीचे प्रतीक होते. त्यांनी तुकारामांच्या चांदीच्या पादुका पालखीत ठेवल्या. ते दिंडी घेऊन आळंदीच्या ठिकाणी गेले. तिथे ज्ञानदेवांच्या पादुका त्याच पालखीत ठेवल्या आणि मग जुळ्या पादुका पद्धतीत सुरुवात झाली.
तेव्हापासून 1830 पर्यंत ही परंपरा दरवर्षी पाळली जात होती. जेव्हा तुकाराम कुटुंबात विशेष अधिकार आणि अधिकारांवरून वाद सुरू झाले, तेव्हा या कारणास्तव जुळ्या पालख्यांची ही परंपरा मोडून आळंदीची ज्ञानेश्वरांची पालखी आणि देहूची तुकारामांची पालखी अशा स्वतंत्र दोन पालख्या आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला. वर्षानुवर्ष पुण्यात थोड्या काळासाठी वेगवेगळ्या पालख्या एकत्र येतात आणि नंतर पुन्हा हडपसर येथे वेगवेगळ्या होतात. पंढरपूर जवळील वाखरी या गावात पालख्या पुन्हा एकत्र येतात. दरवर्षी हजारो भाविक या मिरवणुकीत येतात आणि या परंपरेची लोकप्रियता वाढतच जाते. सध्या दरवर्षी सुमारे 43 पालख्या पंढरपूरला भेट देतात. तसेच या वारीला देश विदेशातून अनेक भक्त उपस्थिती लावतात. असं म्हणतात, पंढरीची वारी जयाची कुळी त्याची पायधूळ लागोमज. सगळ्यांनाच वारीसाठी बाहेर पडणं शक्य होत नाही, त्यामुळे अनेक जण वारी करून आलेल्या घरातल्याच वडीलधाऱ्यांचे दर्शन घेतात आणि त्यांना ही वारी केल्याचं पुण्य मिळतं. यंदा तुम्ही हा दिव्य सोहळा अनुभवायला जाणार का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला सबस्क्राईब करा.